ते वाटप झाल्यानंतर आता नेत्यांनी आपापल्या खात्यांचे पदभार स्वीकारलेले आहेत. अमित शहा यांनी पुन्हा एकदा केंद्रीय गृहमंत्री पदाचा पदभार स्वीकारला. तसंच जे पी नड्डा यांनी आरोग्य मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. अश्विनी वैष्णव आणि ज्योतिरादित्य शिंदे यांनीही आपापल्या खात्यांचे कार्यभार स्वीकारले आहेत. तिकडे महाराष्ट्रातल्या सहा मंत्र्यांनी देखील मंत्रिपदाचा भार स्वीकारला. यामध्ये नितीन गडकरी आणि रस्ते आणि परिवहन मंत्रालय पियुष गोयल यांनी वाणिज्य मंत्रालयाचा, रक्षा खडसे यांनी क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयाचा, रामदास आठवले यांनी सामाजिक न्याय राज्यमंत्री आणि प्रतापराव जाधव यांनी आयुष आणि आरोग्य राज्यमंत्रीपदाचा भार स्वीकारला.